नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश अफजलवाड. दिनांक 20/7/2024 रोजी महाराष्ट्रातील नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट श्री प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली आणि या सभेमध्ये काही कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि या सभेमध्ये जे की आरक्षण बचाव या संदर्भात होती आणि त्यानंतर नांदेडमध्ये OBC समाजातील एका न्हावी जातीतील तुळशीराम गंदाफुले यांना बेदम मारहाण केल्याप्रकरणी अक्षरशः नांदेडच्या दवाखान्यामध्ये जाऊन प्रकाश आंबेडकर साहेब यांनी भेट दिली आणि त्यांची विचारपूस केली. आणि या सभेमध्ये नेमकं काय घडलं, जे की OBC समाजाचं जे आरक्षण आहे ते धोक्याची घंटा निर्माण होणार का, आपण सविस्तर माहिती पाहूया. या सभेमध्ये जे की प्रकाश आंबेडकर साहेबांना म्हटले की या विधानसभेमध्ये जर 100 आमदार हे OBC समाजाचे जर निवडून दिले तर कुठं कुठं तर आरक्षण बचाव होण्याचा मार्ग असेल. मग खरोखरच आमदार जे की 100 हे विधानसभेच्या निवडणुकीला निवडून देणार का, हा एक प्रश्न OBC समाजातील सर्वच जातीच्या वर्गांना असेल. कारण लोकसभेमध्ये जेव्हा निवडून दिलेले खासदार हे OBCचे किती आहे याचं मूल्यांकन करण्याचं आवश्यकता आणि शोध लावण्याची आवश्यकता हे भटके जाती, विमुक्त जाती, OBC जाती या सर्वांना लागलेला आहे. परंतु जर काय असेल OBC समाजातील निवडून दिलेले खासदार हे खरोखरच ज्या जातीतून निवडून आले त्या जातीची वैचारिक भावना, वैचारिक शीलता किंवा प्रस्तावना आरक्षणासंदर्भात हे मान्य केलेले विचार हे दिसून आले का, हा एक प्रश्न आहे. परंतु सर्व OBC समाजाचं म्हणा, SCचं म्हणा, समाजाचं म्हणा, STचे म्हणा, या सर्वाची काळजी केवळ एकमेव नेते प्रकाशजी आंबेडकर यांनाच लागली आहे. जेणेकरून लक्ष्मण हाके यांचं केलेले आंदोलन या संदर्भात बी प्रस्थापित श्रीमंत पक्षाचा OBC समाजाशी संबंध नाही. मग हे कोण होय जे की प्रस्थापित श्रीमंत आहेत आणि आहेच महाराष्ट्र राज्यामध्ये, हे सामान्य गरीब लोकांना या संदर्भात ज्ञान पुरेपूर नसल्यामुळं त्यामुळेच हे सत्तेमध्ये बार बार येण्याचं कारण हाच आहे. जनसामान्यामध्ये जी भावना आहे ती म्हणजे NCP आणि काँग्रेस हे श्रीमंत मराठ्याचा पक्ष आहे, तसेच भाजप हा वैदिक ब्राह्मणाचा पक्ष आहे आणि शिवसेना हा उबाठा हा CKPचा पक्ष आहे. यांचा अर्थ OBC समाजाशी यांचा संबंध नाही. हे भूमिका घेणार नसतील तर यांना मागासवर्गीय दिलेला अधिकार राहिला काय, नाही राहिला काय, यांच्याशी काही देणं घेणं नाही. खरोखरच जर इतिहासामध्ये किंवा राजकीय पक्षाची जर भूमिका आपण जशी निवडून देत आहोत, या निवडून देते वेळेस या लोकांनी आणि ज्या लोकांना निवडून आपण दिलो हे OBC असेल, भटक्या जाती असेल किंवा अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, याविषयी प्रस्ताव मंत्रालयामध्ये म्हणा किंवा संसदेमध्ये म्हणा कसल्याच प्रकारे आपल्या बेसिक मान्य केव्हाच करताना दिसले नाही. किंवा कोण्या समाजाला कसं प्रोग्रेस करावं, कसं त्यांच्या हिताच्या, त्यांना उद्योगधंदा म्हणा, व्यावसायिक म्हणा, शेती म्हणा इत्यादी यांच्या जे गरजा आहेत या गरजाकडे हा पक्ष केव्हाच लक्ष ठेवला नाही आणि लक्ष ठेवणारही नाही. कारण हा पक्ष जो आहे, यांची जी विचारसरणी जो आहे ही विचारसरणी श्रीमंत वर्गातली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्याविषयी मत विचारले असता प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे उत्तर दिले. ते समोर परवान.
संविधानिक करण्यासाठी ओबीसींची जी यादी आहे ती यादी SC STचा जो शेड्यूल आहे त्याच्यानंतर जोडली तर मग ते संविधानिक होऊ शकतं.
तर मराठ्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे का? एवढे फॉर्च्युनर या मोठ्या मोठ्या गाड्या हिंडतात, एवढे जमिनी आहेत.
ते मराठ्यातला एक वर्ग हा असणारा श्रीमंत आहे, नो डाऊट अबाउट it, पण दुसऱ्या वर्गाच्या संदर्भातला सुद्धा मला वाटतं कधी नाही कधीतरी विचार करावा लागणार अशी परिस्थिती आहे. आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असणारं जे आहे ते आरक्षण बचाव याच फेजमध्ये आम्ही आहोत.
आरक्षण बचाव हे 25 जुलै चैत्यभूमीपासून ही यात्रा सुरू होणार आहे आणि त्यानंतर कोल्हापूर इकडे प्रस्तावना होणार आहे. अशा प्रकारे ही आरक्षण बचावाचा जो नारा आहे, जे की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी मराठा समाज असेल किंवा OBC समाज असेल यामध्ये कसल्याच प्रकारे वादविवाद होऊ नये, ते की ज्या लोकांनी जे मराठा समाजातील जो गरीब वर्ग आहे त्यांनाही या आरक्षणाची आवश्यकता आहे, असे त्यांनी आपल्या शब्दामध्ये त्यांनी ती भावना व्यक्त केली. परंतु OBC समाजानं जे की श्रीमंत जे पक्ष आहे या पक्षाला निवडून देत आहेत आणि निवडून दिल्यामुळं आज यांचंच आरक्षण हे धोक्याची घंटा निर्माण झाली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे की या विधानसभेमध्ये जर 100 आमदार OBC समाजातले निवडून दिल्या तर आरक्षणासंदर्भात बचावाचं कार्य लक्षात येईल, अन्यथा ते सांगता येत नाही, असे त्यांच्या वाक शब्दामध्ये नांदेडच्या सभेमध्ये त्यांनी ते शब्द बोलून दाखवले. मग OBC समाजातील जे लोक आहेत, जो समाज आहे, हा समाज मग निवडणुकीच्या वेळेस गरीब पक्षाला आणि गरीब पक्षामधून जे उमेदवार उभा राहिला त्यांना निवडून देईल का, हा एक विचारसरणीचा भाग ठरेल. कारण जे चार पक्ष आहेत या पक्षाला या OBC समाजाची म्हणा, अनुसूचित जातीची समाजाची म्हणा किंवा अनुसूचित जमातीच्या याविषयी कसल्याच प्रकारे चिंता नसल्यामुळं हा समाज जसे की तसेच 40 ते 50 वर्षापासून त्याच तिथं दबलेला दिसून येतो आणि या समाजातील जे लोकांचा जो जसा विकास व्हायला पाहिजे तसा कसल्याच प्रकार न झाल्यामुळं ही खंताची भावना व्यक्त झाली. त्याच्यामुळं मग आपला पक्ष म्हणजे जे आपले विचारसरणी, आपले जे गरिबी, आपल्या गरजा हे मानणारा पक्ष कोणता आज असेल तर खरोखरच वंचित बहुजन आघाडी हाच एक पक्ष सर्वश्रेष्ठ ठरू शकतो. कारण जे की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनाच OBC समाज असेल किंवा इतर सर्व समाज असेल यांची चिंता आणि सत्याच्या मार्गावर, न्यायाच्या मार्गावर त्यांचे विचार लक्षात घेणे आणि त्यानुसार त्यांना मदत करणे हा त्यांचा सतत सत्यनीतीचा आणि सत्याचा शोध लावून त्यांना न्याय प्रस्थापन करण्याचा हाच हेतू त्यांच्या प्रत्येक वेळेस विचारसरणीमध्ये स्थापन झालेली आहे. त्यानंतर नांदेडमध्ये आल्याच्या नंतर
जनमानसामध्ये जी भावना झालेली आहे ती NCP, Congress हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत आणि BJP आणि उद्धव ठाकरे अर्थ OBCची यांचा संबंध नाही. मागासवर्गीयांना दिलेले अधिकार राहिले काय आणि न राहिले काय याच्याशी काहीही घेणं देणं नाही.
न्यामी समाजातील एका तुळशीराम गंदाफुले यांना भेटण्यासाठी सरकारी दवाखान्यात येथे जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. खरोखरच त्यांना ज्या समाजगुंडाने मार दिला तो अतिशय भयकारक होता आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे सामान्य जनतेमधून मागणी होत आहे. नांदेडमध्ये झालेल्या सभेमध्ये आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांची या भेटीदरम्यान खरोखरच लोकहितकारक विचार, जनहितकारक विचार खरोखरच इथं पाहायला मिळालेला आहे. परंतु लोकांनी हा विचार अंमल करून आपल्याला निर्णय काय घ्यायचा आहे हे आपण विधानसभेमध्ये दाखवून देण्यात यावं. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय.